श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. आपल्या घरातील मुलं असतील, आपले मिस्टर असतील किंवा मग घरातील अजून कोणी व्यक्ती असेल, एखादी गोष्ट आपण त्या व्यक्तीला सांगतोय पण ती व्यक्ती ऐकत नाही आहे, त्या गोष्टीमुळे त्या व्यक्तीचंच नुकसान होत आहे. आपल्याला घरामध्ये असे प्रॉब्लेम्स होत असतात पण त्या व्यक्तीला आपल्यासाठी काय चांगलं आहे किंवा मग काय वाईट आहे हे लक्षातच येत नाही आहे. अशा वेळी आपण हा एक उपाय करू शकतो. फक्त एक वेळा किंवा दोन वेळा हा उपाय केल्याने त्या व्यक्तीमध्ये 100% बदल होईल आणि त्या व्यक्तीला आपल्यासाठी काय चांगलं आहे काय वाईट आहे याची समज यायला लागेल आणि जी गोष्ट आपण सांगतोय ती आपल्या भल्याची आहे हे सुद्धा त्याच्यासमोर येईल आणि त्या व्यक्तीच्या लक्षात येईल. बघा, बऱ्याच वेळेला काय असतं की आपल्या घरातील व्यक्ती व्यसन करतात आणि आपण त्यांना सांगतो की यामुळे आपल्या फॅमिलीचं नुकसान होणार आहे, आपली फॅमिली दुरावत आहे, तरी पण आपले मिस्टर असतील किंवा आपला मुलगा असेल किंवा मग घरातील इतरही मंडळी असतील आणि ते आपलं ऐकत नसतील तर अशा वेळीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. बऱ्याच वेळेला आपले मुलं अभ्यास करत नाहीत, वाईट संगतीला लागतात किंवा बऱ्याच वेळा आपली मुले असतील, मुली असतील, एखाद्या मुलासोबत किंवा मुलीसोबत लग्न करण्यासाठी म्हणतात आणि आपल्याला माहिती असतं की ती व्यक्ती किंवा ती मुलगी किंवा तो मुलगा आपल्या मुलांसाठी योग्य नाही, अशा वेळेलासुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. फक्त जेवण बनवताना त्या व्यक्तीच्या जेवणामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे आणि 1-2 वेळा आपण हा उपाय केला तर याचा फरक आपल्याला लगेचच दिसायला लागेल. हा उपाय करण्यासाठी कोणताही स्पेसिफिक वार नाही आहे किंवा कोणताही स्पेसिफिक दिवस नाही आहे. आठवड्यातून तुम्ही कोणत्याही एका दिवशी हा उपाय करू शकता. 1 ते 2 वेळा हा उपाय केल्याने लगेच फरक जाणवेल, पण तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे तर 5 आठवडे आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या आठवड्यामध्ये ज्या दिवशी तुम्ही उपाय करायला सुरुवात केली म्हणजे सोमवारी सुरुवात केली तर 5 सोमवार आठवड्यातून फक्त सोमवारी हे आपल्याला करायचं आहे. जर हे गुरुवारी केलं तर 5 गुरुवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. एखाद्या गुरुवारी पिरियड वगैरे झाले किंवा सूतक असेल तर ते स्किप करायचं आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी किंवा मग सोमवारी आपण हा उपाय करायचा आहे. आपण हे उपाय करत असताना आपलं इंटेन्शन, आपण कशासाठी करताय, आपण कोणासाठी करताय हे मनात असणे गरजेचं आहे. कारण बघा, कोणताही उपाय करण्यासाठी, कोणतीही सेवा करण्यासाठी आपण कशासाठी करतोय आणि तो उपाय करत असताना आपलं इंटेन्शन काय आहे हे खूप महत्त्वाचं असतं. बघा, आपल्याला ज्या ज्या दिवशी हा उपाय करायचा आहे तर त्या दिवशी जेवण बनवताना स्पेसिफिक त्या व्यक्तीच जेवण बनवताना आपल्याला काय करायचं आहे की एक जावित्रीचं फूल हातामध्ये घ्यायचं आहे.
जावित्री म्हणजे काय, तर किराणा दुकानामध्ये आपण मसाला बनवण्यासाठी मसाल्याचं सामान आणायला जातो तेव्हा त्यामध्ये जावित्रीचं एक फूल असतं. तर किराणा दुकानांमधून आपल्याला जावित्रीचं फूल आणायचं आहे आणि जिथे स्पेशल मसाल्यांचं सामान मिळतं तर अशा ठिकाणाहून आपल्याला ते सहज फूल उपलब्ध होतं. ज्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी जावित्रीचं फूल आपल्या हातामध्ये पकडायचं आहे आणि आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे. 11 वेळा असेल, 21 वेळा असेल, आपल्या गुरूंचं नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आणि आपला मुलगा असेल, आपले पती असतील, आपली मुलगी असेल किंवा घरातील अजून कोणी व्यक्ती असेल त्यांचे नाव घ्यायचं आणि त्या व्यक्तीला आपल्याला काय वाटतं की त्याने कोणती चांगली गोष्ट करावी, तो कोणती गोष्ट करू नये ते बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मुलाचं, मुलीचं किंवा नवऱ्याचं किंवा घरातील अजून सदस्यांचं असेल एक वेळा नाव घ्यायचं आणि स्वाहा स्वाहा असं म्हणायचं. त्यानंतर हे जावित्रीचं फूल आहे ते आपल्याला क्रश करायचं आहे आणि त्या व्यक्ती जसं की भात असेल, भाजी असेल, वरण असेल यामध्ये टाकायचं. आता हे जावित्रीचं फूल खूप मोठं असतं तर एक वेळच्या जेवणात ते आपण टाकू शकत नाही. तर अगदी जावित्रीच्या 12 काड्या आपण हातामध्ये पकडायच्या आणि त्यानंतर हे बोलायचं आणि त्या जेवणामध्ये क्रश करून हे आपल्याला टाकायचं आहे. हा उपाय केल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्यासाठी काय वाईट आहे आणि काय चांगलं आहे याची समज निर्माण होते आणि तुम्ही सांगाल तेच योग्य आहे हे त्याच्या मनाला, त्याच्या बुद्धीला पटतं आणि नक्कीच तो त्या वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावरती येतो. तो किंवा ती व्यक्ती ते वाईट काम सोडून चांगल्या कामांमध्ये येतील यासाठी नक्कीच आपण हा उपाय करून बघा. त्या व्यक्तीमुळे आपल्या घरातील वातावरण बिघडत असेल तर अशा वेळेस आपण हा उपाय आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या नवऱ्यासाठी किंवा आपल्या मुलीसाठी करायचा आहे. बाकी कोणीही कोणा दुसऱ्यासाठी हा उपाय केला तर त्याचा काहीही फायदा होणार नाही. फक्त बायकोने आपल्या नवऱ्यासाठी किंवा आईने आपल्या मुलांसाठी असा हा उपाय केला तर त्याचा फायदा आणि त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच बघायला मिळेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.